Clap clap. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करणार आहे, तर एक एक ते नव्याण्णव संख्येचे पर्यंतचे जे पाढे आहेत ते कसे बनवायचे हे आपण शिकणार आहे. एक ते नव्याण्णव पर्यंतचे पाढे. तर गंमत काय होते माहितीये का, आपल्याला एक ते तीस चे पाढे कुठं पण मिळतात, एक ते तीस. परंतु वर्ग पाचवीसाठी आणि स्कॉलरशिप नवोदयसाठी आपल्याला त्याच्यापेक्षा पुढच्या पाढ्यांची गरज पडते. त्याच्यापेक्षा पुढच्या पाढ्यांची काय पडते, गरज पडते. तर आपल्याला जर पाढे बनवायचे असतील तर आपण कसे बनवू शकतो, तर त्याचे सूत्र या ठिकाणी दिले बघा. त्याचे सूत्र काय दिलेले आहे, तर या ठिकाणी दिलेले. पाढा कसा बनेल, तर पाढा जर बनवायचा असेल तर आपल्याला काय यायला पाहिजे, एक ते नऊ पर्यंतचे पाढे पहिल्यांदा यायला पाहिजेत. कमीत कमी एक ते नऊ पर्यंतचे तरी पाढे यायला पाहिजेत. अधिक आपल्याला बेरीज यायला पाहिजे. काय यायला पाहिजे, हे कमीत कमी एवढं तरी यायलाच पाहिजे. मग पुढचा क्रम काय आहे, पाड्याची संख्या लिहा. आता तुम्ही सांगा कुठला पाडा बनवायचा, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, कुठला बनवायचा सांगा.
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशीचा बनवायचा का? चला चौऱ्याऐंशीचा पाडा बनवू. सिद्धी म्हणाली की चौऱ्याऐंशीचा पाडा, तर पाड्याची संख्या लिहा. हो का, लिहिली इथं चौऱ्याऐंशी. पाड्याची संख्या ही चौऱ्याऐंशी आपण या ठिकाणी लिहिली, बरोबर. आता काय, एकक स्थानचा पाडा उलटा लिहा. कुठला पाडा उलटा लिहायचा आहे, एकक स्थानचा पाडा उलटा लिहा. एकक स्थानचा पाडा उलटा लिहा. आपण काय करणार, हा आता आपण काय करणार आहे, तर ह्याचे आपण पूर्ण स्टेप बाय स्टेप लिहिलं.
स्टार्ट.
एकक स्थानचा पाडा उलटा लिहा. आपण संख्या लिहिली चौऱ्याऐंशी. आता पहिला चारचा पाडा लिहायचा. कितीचा पाडा लिहायचा आहे, कितीचा पाडा लिहायचा आहे, चारचा. चला चारचा पाडा लिहायला सुरू करू. म्हणा चार एक चार, चार दुने चार, त्रिक बारा. आता बारा आपण कसं लिहितो, तर ते फक्त उलट लिहायचं. बारा आपण लिहितो एक आणि दोन, तर तसं नाही लिहायचं, दोन आणि एक लिहायचं. म्हणजे एक गेला इकडं आणि दोन आले इकडं. याला म्हणायचं पाडा उलटा लिहिणे. इकडची संख्या तिकडं, तिकडची संख्या इकडं. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे चार सख
वीस, चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीस, चाळीस.
चार सत चार आठ चार नऊ चार दहा चाळीस. बघा चारचा पाडा आपण फक्त उलटा लिहिलाय. उलटा म्हणजे कसा, या ठिकाणी दिसतंय बघा, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा. बारा लिहिण्याऐवजी आपण एक इकडं लिहिला आणि दोन इथं लिहिले. चार चौक सोळा, एक इकडं सहा इकडं. चार पंचे वीस, दोन इकडं शून्य इकडं. चार सख चोवीस, दोन इकडं चार इकडं, ह्या रेषेच्या पलीकडं. चार चार सत्ता अठ्ठावीस, दोन इकडं आठ इकडं. चार आठ बत्तीस, तीन इथं आणि दोन या बाजूला, फक्त एवढं करून घ्यायचे. म्हणजे आपण दुसरी म्हणजे आपण काय केलंय, तिसरी स्टेप पूर्ण केली. आता चौथी स्टेप काय आहे? कुठली स्टेप? चौथी स्टेप काय आहे? दशक स्थानचा पाढा लिहिताना हातचा मिळवा. आता हे हातचे आलेले येतात ते काय करायचे ते पाहू आपण. आता आठचा पाढा म्हणायला सुरू करा.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, सोळा,
आठ दुने आठ त्रिक
चोवीस,
चोवीस आणि हा एक पंचवीस. म्हणा आठचा पाढा. आठ एक
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, तेहतीस,
बत्तीस आणि एक बत्तीस आणि एक
तेहतीस.
बत्तीस आणि एक तेहतीस. म्हणा आठचा पाढा परत.
आठ आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, चाळीस, बेचाळीस.
आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस आणि दोन. म्हणा परत आठचा पाढा.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ चौक अठ्ठेचाळीस,
अठ्ठेचाळीस आणि दोन.
पन्नास.
बरोबर आहे का रे मुलांनो? चला परत आठ एक
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ
आठ सकून अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन आणि दोन.
छप्पन, अठ्ठावन्न.
म्हणा
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ चौक अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठी
आठ आठ चौसष्ट, चौसष्ट आणि तीन, चौसष्ट आणि तीन,
एक सदुसष्ट,
चौसष्ट आणि तीन सदुसष्ट.
सदुसष्ट.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सकून अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बहात्तर आणि तीन.
बहात्तर, पंच्याहत्तर.
म्हणा आठचा पाढा.
आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ चौक अठ्ठेचाळीस, आठ आठ चौसष्ट,
आठ पंचेचाळीस, आठ सकून अठ्ठेचाळीस, आठ साती छप्पन, आठ नऊ बहात्तर, आठ दहा एक ऐंशी आणि चार.
ऐंशी, चौऱ्याऐंशी,
आता आपला चौऱ्याऐंशीचा पाढा तयार झाला. चौऱ्याऐंशी एक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी दोन्ही एकशे अडुसष्ट, चौऱ्याऐंशी त्रिक दोनशे बावन्न, चौऱ्याऐंशी चोक तीनशे छत्तीस, चौऱ्याऐंशी पाचा चारशे वीस, चौऱ्याऐंशी सख पाचशे चार, चौऱ्याऐंशी सत पाचशे अठ्ठ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आठ सहाशे बहात्तर, चौऱ्याऐंशी नऊ सातशे छप्पन आणि चौऱ्याऐंशी दहा आठशे चाळीस.
आठशे चाळीस.
Clap clap. आला का सगळ्यांच्या लक्षात? आला का सगळ्यांच्या लक्षात? तर आता सगळ्या मुलांनी एक्केचाळीस एक्केचाळीस ते पन्नास हे पाढे बनवा. एक्केचाळीस ते पन्नास याचे पाढे बनवायचे. Okay, clap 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 clap. Okay.